नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
रिफ्रेश your mind उपक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींच्या शारीरिक, भावनिक, मानसिक आणि वैचारिक क्षमतांना प्रबलता निर्माण करण्यासाठी संस्था वारंवार विविध उपक्रम आयोजित करत असते. विद्यार्थिनींच्या याच क्षमतांना त्यांचा आत्मविश्वास वाढवून बळ देण्यासाठी रिफ्रेश your mind या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्या पाल्याचे मनोबल वाढवले जात आहे. यासाठी संस्थेचे सचिव माननीय रितेश शेठ यांच्या संकल्पनेतून इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थिनींना दर शनिवारी सकाळी 11:30 ते 12:30 या वेळेत मार्गदर्शन केले जाते. तसेच विद्यार्थिनींना सक्षम, आव्हानांना सामोरं जाणारं व्यक्तिमत्व घडवत आहोत. म्हणूनच 26 जानेवारी 2025 रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त रिफ्रेश your mind या विषयावर रांगोळी, चित्रकला, पोस्टर यांचं प्रदर्शन आणि स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन सन्माननीय प्रमुख पाहुणे माननीय भीमराव धुळगुळू आणि संस्थेचे संस्थापक माननीय अण्णासाहेब उपाध्ये सर, उपाध्यक्ष माननीय सुरेश उपाध्ये सर, संचालिका सौ कांचन उपाध्ये मॅम यांच्या हस्ते करण्यात आले. इयत्ता पहिली ते 12वीमधील सर्व विद्यार्थिनींना यांनी याचा लाभ घेतला. या प्रदर्शनासाठी वसंतलाल एम शहा फर्मचे डायरेक्टर सन्माननीय श्री राजेशभाई शहा, श्री भाविकाबेन शहा या विशेष अतिथींच्याकडून सहभागी विद्यार्थिनींना शालोपयोगी साहित्याचं वितरण करण्यात आलं. आणि याचबरोबर संस्थेचे सचिव माननीय श्री रितेश शेठ यांच्याकडून चित्रकला स्पर्धा आणि पोस्टर स्पर्धा यातील सहभागी विद्यार्थ्यांनी रांगोळी स्पर्धेतील प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे विद्यार्थी यांना शालोपयोगी वस्तूंचं वाटप करण्यात आलं. शाळेचे मुख्याध्यापक माननीय चिरमे सर यांचे प्रोत्साहन आणि सौ संचिता चौगुले मॅडम, कलाशिक्षक माननीय हेमंत मोहिते सर यांचे मार्गदर्शन लाभले.